कोपरगाव शहरावर दाट धुक्याची चादर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी शहरात गुलाबी थंडी आणि दाट धुके असे मनमोहक दृश्य पाहावयास मिळाले. कोपरगाव शहरात दाट धुक्यांची चादर पसरली आहे. ही दाट धुक्यांची चादर सकाळी 9 वाजेपर्यंत होती. या मनमोहक दृश्याचा आनंद कोपरगावकरांनी घेतला आहे. पहाटे वाहन चालवताना रस्ता नीट दिसत नव्हता. मनमोहक वातावरण कोपरगावकरांनी आज अनुभवले आहे. नुकतेच 31 डिसेंबर 2024 रोजी शहरातील पहिल्यांदाच ही दाट धुक्याची चादर पाहावयास मिळाली आहे. शहरात पहाटे आणि सकाळी फिरण्यासाठी आलेल्या नागरिकांनी याचा आनंद लुटला आहे. सदरचे दृश्य हे कोपरगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथील आहे. सदरचे दृश्य हे कोपरगावकरांनी निसर्गरम्य वातावरण असलेले हे दृश्य कोपरगावकरांनी प्रत्यक्षात अनुभवले आहे.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.